नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या चॅनलमध्ये. तर आत्तापर्यंत खूप सारे पीक विम्याचे अपडेट आपण बघितलेले आहे, परंतु एकाही अपडेटमध्ये ठोस पुरावा हा आपल्याला मिळालेला नाही की पीक विमा कोणत्या तारखेला जमा होणार आहे किंवा हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे किंवा त्याच्या पुढेही कोणते जिल्हे प्रतीक्षेत आहे, याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो आणि तुमची सुद्धा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तर शेतकरी मित्रांनो, कोणते जिल्हे प्रतीक्षेत आहे किंवा कोणते शेतकरी प्रतीक्षेत आहे आणि त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यांना वाटप झालेली आहे त्याबद्दलचं हे महत्त्वाचं असं अपडेट समोर आलेलं आहे. तर पीक विमा कंपनीने थकवले 831 कोटी, नांदेड वाशिममध्ये सर्वाधिक रक्कम जी आहे ती वाटप करण्याच्या बाबत वाटप करण्याची बाकी आहे आणि त्याचबरोबर हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, तर हे जे काही जिल्हे आहेत ते सर्वाधिक रक्कम ही वाटप करण्याची बाकी आहे. आणि त्याच्यानंतर संभाजीनगरमध्ये सुद्धा आता दुष्काळी परिस्थितीमध्ये आणि संभाजीनगर हे सुद्धा आणखी प्रतीक्षेतच आहे. तर त्या या वर्षीचा जो काही खरीप हंगामाच्या अवर्षणामुळे निर्माण झालेली जी काही अतिवृष्टीची परिस्थिती आहे, तर त्यामध्ये जे काही 34 जिल्ह्यांचं अपडेट आहे, तर त्या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अग्रिम मंजूर झालेला आहे, परंतु 431 कोटी 49 लाख रुपयाची जी काही रक्कम आहे अद्याप ती शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तर त्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आता संतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती जिल्हे वगळता अन्य जिल्ह्यांमधील अग्रिम वाटप लांबलेली आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ही वाटप लांबलेली आहे आणि जे काही जिल्हे आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा ही वाटप लांबलेली आहे. तर त्यामध्ये नांदेड जिल्हा असेल तर नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा तब्बल 285 कोटी 74 लाख रुपये इतके जे आहे ते वाशिम जिल्ह्यात सुद्धा 105 कोटी 69 लाख रुपयाची रक्कम वाटप रखडलेली आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा या जिल्ह्यातील दावेच मंजूर न झाल्याने पीक विमा कंपन्यांनी हा दावा मंजूर न केल्यामुळे या येथील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला नाही. त्याचबरोबर पीक विमा कंपनीने त्यांना प्राप्त झालेला शेतकरी विमा हप्ता व शासनाकडून प्राप्त झालेला विमा हप्ता हा देखील जमा झालेला नाही. तर 2023मधील दुष्काळ, 23 आणि 24मधील दुष्काळ व परिस्थिती झाली होती किंवा अतिवृष्टीची परिस्थिती झालेली होती, याबाबतचा पहिला जिल्हा म्हणजे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर जळगाव असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर सातारा, वाशिम, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, त्याचबरोबर बुलढाणा आणि पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. <clears throat> त्यानंतर धुळे, पुणे, हिंगोली, धाराशिव, अकोला, त्याचबरोबर कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, अमरावती हे काही त्याचबरोबर जे काही उर्वरित 34 जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता हा लागू झालेला आहे. त्याचबरोबर जळगाव असेल, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा या जिल्ह्यातील आक्षेप मागे घेण्यात आलेले होते. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोडा अंश का होईना पीक विमा मिळालेला आहे. त्याचबरोबर नागपूर असेल, परभणी, जालना, कोल्हापूर, त्याचबरोबर अकोला, धाराशिव या जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेतले नव्हते. तर त्यामुळे हिंगोली, धुळे, पुणे यात आक्षेप घेण्यात आलेले होते. त्यावर विविध सरकारी सूचना देखील देण्याचे सुरू होते. तर त्यामध्ये सुनावणी अखेर राज्यातील 2105 कोटी 14 लाख रुपयाचा जो काही मंजूर झालेला होता पीक विमा, तर त्यापैकी 1273 कोटी 65 लाख रुपयांची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. मात्र अद्याप 831 कोटी 49 लाख रुपयाची जी काही रक्कम वितरित झालेली नाही. तर अशा पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता छत्रपती संभाजीनगरला 49 लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरला अद्यापही पीक विमा हा वाटप झालेला नाही. या जिल्ह्यात सुद्धा एकही दावा मंजूर करण्यात आलेला नाही. तर या जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा अगोदर जो काही दुष्काळ होता आणि त्यानंतर जी झालेली अतिवृष्टी होती तर यामध्ये हा जिल्हा धरला जातो. तर त्यामध्ये आणि ही नुकसानग्रस्त जी काही आहे ती भरपाई मंजूर करून देखील या जिल्ह्यामध्ये एकही रुपयाचं पीक विमा कंपनीने वाटप केलेलं नाही. त्यामुळे शेतकरी अस्वस्थ झालेले आहेत. आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याचा दावा अद्यापही मंजूर करण्यात आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 34 जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी काही झालेली होती, तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अद्यापही दावे मंजूर केलेले नाही. तर केलेले आहे तर थोड्या प्रमाणामध्ये तिथं मिळालेले आहे, पण बहुतेक असे शेतकरी आहे किंवा बहुतेक असे जिल्हे आत्तापर्यंत आहे की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकही रुपया पीक विमा मिळालेला नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.